नमस्कार व्युअर्स, स्वामी आई या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या माझ्या प्रथम व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गुरूचरित्र पारायण मांडणी ही कशी करायची ते, आणि आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत गुरूचरित्र पारायण करत असताना पाळायचे असलेले नियम. 26 डिसेंबर 2023 रोजी आपली दत्त जयंती आहे. तर सर्वजण 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर या सप्ताहामध्ये गुरूचरित्र पारायण हे करणार आहे. तर गुरूचरित्र पारायण करत असतानाचे नियम जाणून घेण्याची सर्वांना ही उत्सुकता आहे. तरी आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया गुरूचरित्र पारायण करण्यासाठी असलेले नियम. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथमतः गुरूचरित्र पारायण <clears throat> किती दिवसाचे करावे हे बघू. गुरूचरित्र पारायण जर तुम्हाला एक दिवशी करायचे असेल तर ते तुम्ही घरामध्ये करू शकत नाही. तुम्हाला एक दिवशी गुरूचरित्र पारायण हे स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये करता येईल. सामूहिकरित्याच आपण एक दिवशी गुरूचरित्र पारायण करायला पाहिजे. तर नंतर तुम्हाला जर एक दिवशी गुरूचरित्र पारायण करायचं असेल तर राष्ट्रसेवेसाठी तुम्ही ते करू शकता. एक दिवशी गुरूचरित्र पारायण तुम्ही हे घरी करू शकत नाही. आणि तसंही आपण 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर या सप्ताहामध्ये साप्ताहिक पारायण करण्याची आपल्याकडे एक सुवर्णसंधी आहे. तर आपण सर्वांनी आपापल्या घरी मस्त गुरूचरित्र पारायण हे करा, साप्ताहिक पारायण करा. साप्ताहिक पारायण करत असताना मित्रांनो तुम्हाला 7 दिवस काही खाण्याचे, झोपण्याचे, बोलण्याचे सर्व काही गोष्टींचे नियम पाळावे लागतात. गुरूचरित्र पारायण हे खूप साधं आणि सोपं वाचायला आहे आणि खूप असं मनोरंजक पण असं वाटतं ऐकायला की ते ऐकूनच असं वाटतं की प्रत्यक्षात आपल्यासमोर या घटना घडत आहेत. तर खूप उत्साह असा वाटतो ते गुरूचरित्र पारायण वाचत असताना. पण ते पाळत असताना लोक नियमांचा खूप बाऊ करतात की गुरूचरित्र पारायण करणं हे खूप कठीण आहे, कारण की हे त्याचे नियम खूप कडक आहे. नियम तर प्रत्येक गोष्टीला असतात मित्रांनो, पण कडक वगैरे असं नाही, सोपेच आहे. तर बघू आपण ते नियम. प्रथमतः तुम्हाला घरी करायचं असल्यामुळे तुम्ही साप्ताहिक गुरूचरित्र पारायण करणार आहात. 20 डिसेंबरला सुरुवात करून आपल्याला 26 डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी पारायणाची समाप्ती करायची आहे. तर नंतर साप्ताहिक गुरूचरित्र पारायण असल्यावरती आपण त्याची सांगता 7व्या दिवशी करू शकत नाही, तर ती आपल्याला 8व्या दिवशी करावी लागत असते. आपण फक्त गुरुचरित्र ग्रंथ वाचून हे 7व्या दिवशी संपवत असतो, पण त्याची सांगता आपल्याला ही 8व्या दिवशी करायची असते. तर गुरूचरित्र पारायण करत असताना आपण प्रथमतः बघू की खाण्याचे नियम. प्रथमतः खाण्याचे नियम, तुम्ही काय खाऊ शकता यावर जास्त फोकस करा. काय खाऊ नाही शकत हे जर तुम्ही पूर्ण लक्षात ठेवायला गेलात तर बराच वेळ जाईल त्यात तुमचा. काय खाऊ शकता तर तुम्ही खाऊ शकता पालेभाजी, त्यामध्ये तुम्ही टमाटर खाऊ शकता, आलू खाऊ शकता, फ्लावर गोबी खाऊ शकता, पत्ता गोबी खाऊ शकता, डांगरही खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता. बघा 5-7 भाज्यांची नावं तर मी सांगितले आहे. एवढ्यात आपले 7 दिवस आरामात पार पडतात. आणि तदनंतर आपण दूधही खाऊ शकतो, दही खाऊ शकतो आणि कढी खाऊ शकतो.
पण यामध्ये आपण मसाल्याचा पदार्थ वापरायचा नाही, ज्याच्यामध्ये असले कुठलाही मसाला वापरायचा नाही ज्याच्यामध्ये की लसण आणि कांद्याची पेस्ट असेल. आणि आपलं जेवण एक खूप शुद्ध असणार आहे. 7 दिवस जे आपण जे जेवण करणार आहोत ते शुद्ध म्हणजे त्याच्यामध्ये कांदा लसण हे वर्ज्य असणार आहे. तुम्ही तुमच्या भाजीमध्ये जिरं टाकू शकता, कोथिंबीर, कढीपत्ता टाकू शकता. तदनंतर तुम्हाला हिरवी मिरची, लाल मिरची आणि नमक, हळद हे टाकून जेवण बनवायचं आहे. तर तुम्ही जेवण बनवत असताना शेंगदाणे तुम्ही 7 दिवस खाऊ शकत नाही आहे, कुठल्याही प्रकारची डाळी ही तुम्ही खाऊ शकत नाही आहे. तदनंतर तुम्ही न खाऊ शकणारे म्हणजे डाळ खाऊ शकत नाही म्हटल्यावर बेसन पीठ ही तुम्हाला चालणार नाही आहे. तदनंतर डाळीपासून बनलेला शक्यतो कुठलाही पदार्थ खाण्याचा टाळा. आणि त्यानंतर तुम्हाला खायचं आहे एकच अन्नधान्य. एकच अन्नधान्य म्हणजे जर तुम्ही प्रथम दिवशी जर गव्हाची पोळी किंवा आपण त्याला चपाती म्हणतो ती जर खाल्ली तर तुम्हाला 7ही दिवस दोन्ही वेळेला चपातीच खायची आहे. तुम्ही भात खायचा नाही आहे, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची वगैरे कुठलीही दुसरी भाकरी खायची नाही आहे. एकदा जर पोळी खाल्ली पहिल्या दिवशी तर पोळीच आपल्याला 7 दिवस खायची आहे दोन्ही वेळेला. आणि गुरुचरित्र पारायणाचं मित्रांनो सगळ्यात खास गोष्ट अशी आहे की तुम्ही 2 वेळेस मस्त जेवण करू शकता, तुम्हाला उपवास करायची गरज नाही आहे. तर फक्त तुम्हाला जे खायचं नाही आहे ते लक्षात म्हणजे जे खायचं नाही आहे त्याच्याकडे लक्ष द्या की आपण शेंगदाणे खाणार नाही, डाळ्या खाणार नाही, कुठलेही कडधान्यही खाणार नाही. कडधान्य म्हणजे ज्याला की मोड येतात ते, जसं की आपली मटगी, हरभरा वगैरे आपण ज्याला मोड आणून खातो तेही खायचं नाही. जे खायचं आहे ते 7 दिवसात तुमचं आरामात 7 दिवस पार पडतील, ज्या भाज्या मी सांगितल्या. पालेभाज्यांमध्ये शक्यतो तुम्ही मेथीची भाजी आणि शेपूची भाजी टाळली तर बरंच आहे, कारण की गुरुचरित्र पारायणाचा नियम आहे की पारायण करत असताना आळस, जांभळी, ढेकर वगैरे यायला नकोत. आणि आपण बघतो की मेथीच्या भाजीने आणि शेपूच्या भाजीने शक्यतो ॲसिडिटी होते, तर शक्य झाल्यास ते खाणंही टाळा. आणि तुम्हाला जर त्याने ॲसिडिटी होत नसेल तर तुम्ही तेही खाऊ शकता, पालकाची भाजीही खाऊ शकता. हे झाले खाण्याचे नियम. तदनंतर तुम्हाला परान्न हे वर्ज्य आहे, हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. गुरूचरित्र पारायण करत असताना मित्रांनो बाहेर कुठेही काही खायचं किंवा प्यायचं नाही आहे. आपल्या आईच्या, बायकोच्या आणि बहिणीच्या हातचं तुम्ही खाऊ शकता आणि शक्यतो आपल्या घरातच खायचं आहे, परान्न घ्यायचं नाही. आणि चुकीने जर तुम्ही परान्न ग्रहण केलंच तर तुम्हाला त्याचा मोबदला द्यायला पाहिजे. शक्यतो प्रयत्न करा की बाहेरचं काही खाऊही नाही. तदनंतर राहिला प्रश्न झोपण्याचा, तर तुम्हाला गुरूचरित्र पारायण काळामध्ये 7 दिवस गादीवरती, पलंगावरती आणि सोफ्यावरती बसायचं नाही आहे. गादीवरती झोपू नका. तदनंतर तुम्हाला शक्य झाल्यास जिथे आपली गुरूचरित्र पारायणाची मांडणी असणार आहे त्या खोलीमध्ये तुम्हाला चटाईवरती सतरंजी वगैरे अंथरून तिथे झोपायचं आहे. आणि जर तुम्हाला देवघरात तिथे देवपूजेच्या ठिकाणी झोपणं शक्य नसेल तर तुमच्या सुव्यवस्थेने तुम्ही कुठेही झोपा, परंतु तुम्हाला चटईवरती झोपावं लागणार आहे, तुम्ही गादीचा वापर करू शकत नाही.
हे झाले झोपण्याचे आणि खाण्याचे नियम. तदनंतर राहिले बोलण्याचे नियम. गुरूचरित्र पारायण करत असताना शक्यतो कोणाशी बोलू नका. गुरूचरित्र पारायण करत असताना शक्य झाल्यास घरात वातावरण हे खूप शांत ठेवा. गुरूचरित्र पारायण करत असताना तुम्ही ते सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे 3 वाजेपासून तर सायंकाळी 4 वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु तुम्ही 12 ते 12:30 या दरम्यान गुरूचरित्र पारायण वाचन हे करू शकत नाही, कारण की 12 ते 12:30च्या वेळेत अर्धा तास दत्तगुरू महाराज हे यांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्ही तेव्हा पारायण बंद ठेवायचं असतं. तर आपण शक्यतो असा प्रयत्न करा मित्रांनो की आपण वेळेला चपातीच खायची आहे, तुम्ही भात खायचा नाही आहे, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची वगैरे कुठलीही दुसरी भाकरी खायची नाही. एकदा जर पोळी खाल्ली पहिल्या दिवशी तर पोळीच आपल्याला 7 दिवस खायची आहे दोन्ही वेळेला. आणि गुरूचरित्र पारायणाचं मित्रांनो सगळ्यात खास गोष्ट अशी आहे की तुम्ही 2 वेळेस मस्त जेवण करू शकता, तुम्हाला उपवास करायची गरज नाही आहे. तर फक्त तुम्हाला जे खायचं नाही आहे ते लक्षात म्हणजे जे खायचं नाही आहे त्याच्याकडे लक्ष द्या की आपण शेंगदाणे खाणार नाही, डाळ्या खाणार नाही, कुठलेही कडधान्यही खाणार नाही. कडधान्य म्हणजे ज्याला की मोड येतात ते, जसं की आपली मटगी, हरभरा वगैरे आपण ज्याला मोड आणून खातो तेही खायचं नाही. जे खायचं आहे ते 7 दिवसात तुमचं आरामात 7 दिवस पार पडतील, ज्या भाज्या मी सांगितल्या. पालेभाज्यांमध्ये शक्यतो तुम्ही मेथीची भाजी आणि शेपूची भाजी टाळली तर बरंच आहे, कारण की गुरूचरित्र पारायणाचा नियम आहे की पारायण करत असताना आळस, जांभळी, ढेकर वगैरे यायला नकोत. आणि आपण बघतो की मेथीच्या भाजीने आणि शेपूच्या भाजीने शक्यतो ॲसिडिटी होते, तर शक्य झाल्यास ते खाणंही टाळा. आणि तुम्हाला जर त्याने ॲसिडिटी होत नसेल तर तुम्ही तेही खाऊ शकता, पालकाची भाजीही खाऊ शकता. हे झाले खाण्याचे नियम. तदनंतर तुम्हाला परान्न हे वर्ज्य आहे, हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. गुरूचरित्र पारायण करत असताना मित्रांनो बाहेर कुठेही काही खायचं किंवा प्यायचं नाही आहे. आपल्या आईच्या, बायकोच्या आणि बहिणीच्या हातचं तुम्ही खाऊ शकता आणि शक्यतो आपल्या घरातच खायचं आहे, परान्न घ्यायचं नाही. आणि चुकीने जर तुम्ही परान्न ग्रहण केलंच तर तुम्हाला त्याचा मोबदला द्यायला पाहिजे. शक्यतो प्रयत्न करा की बाहेरचं काही खाऊही नाही. आणि तदनंतर राहिला प्रश्न झोपण्याचा, तर तुम्हाला गुरूचरित्र पारायण काळामध्ये 7 दिवस गादीवरती, पलंगावरती आणि सोफ्यावरती बसायचं नाही आहे. गादीवरती झोपू नका. तदनंतर तुम्हाला शक्य झाल्यास जिथे आपली गुरूचरित्र पारायणाची मांडणी असणार आहे त्या खोलीमध्ये तुम्हाला चटाईवरती सतरंजी वगैरे अंथरून तिथे झोपायचं आहे. आणि जर तुम्हाला देवघरात तिथे देवपूजेच्या ठिकाणी झोपणं शक्य नसेल तर तुमच्या सुव्यवस्थेने तुम्ही कुठेही झोपा, परंतु तुम्हाला चटईवरती झोपावं लागणार आहे, तुम्ही गादीचा वापर करू शकत नाही. हे झाले झोपण्याचे आणि खाण्याचे नियम. तदनंतर राहिले बोलण्याचे नियम. गुरूचरित्र पारायण करत असताना शक्यतो कोणाशी बोलू नका. गुरूचरित्र पारायण करत असताना शक्य झाल्यास घरात वातावरण हे खूप शांत ठेवा.
गुरूचरित्र पारायण करत असताना तुम्ही ते सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे 3 वाजेपासून तर सायंकाळी 4 वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु तुम्ही 12 ते 12:30 या दरम्यान गुरूचरित्र पारायण वाचन हे करू शकत नाही, कारण की 12 ते 12:30च्या वेळेत अर्धा तास दत्तगुरू महाराज हे यांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्ही तेव्हा पारायण बंद ठेवायचं असतं. तर आपण शक्यतो असा प्रयत्न करा मित्रांनो की आपण सकाळी लवकर उठून गुरूचरित्र पारायण हे 12च्या आत आटवायचं आहे. जर तुम्ही 12च्या नंतरही वाचलं तर काही 4 वाजेपर्यंत काही हरकत नाही आहे, परंतु तुम्ही जर कधी गुरूचरित्र पारायण मांडत असताना मध्येच 12 वाजताय, मग तुम्ही उठताय, मग थोडंसं तुमचं मन इकडे तिकडे म्हणजे डायव्हर्ट होऊन जातं, थोडंसं लिंक तुटल्यासारखंच होतं ते. तर त्यामुळे शक्यतो 12च्या अगोदरच तुमचं पारायण वाचून होईल किंवा 12च्या नंतरच मग तुम्ही पारायणाला सुरुवात करून 4 वाजेपर्यंत ते आटपायचं आहे. पारायण वाचून झाल्याच्या नंतर पारायण पहिल्या दिवशी किती वाचावं, दुसऱ्या दिवशी किती वाचावं हा प्रश्न सगळ्यांना पडतो. पारायणा पहिल्या दिवशी किती वाचावं, दुसऱ्या दिवशी किती वाचावं, सातव्या दिवसापर्यंत कसं वाचावं, किती अध्याय वाचावे, हे सर्व काही गुरुचरित्राच्या प्रथम पानावरतीच दिलं आहे. तर तुम्ही पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय अशाप्रमाणे ते तिथे तुम्हाला मिळेल लिहिलेलं की आज किती वाचायचे काय. परंतु मित्रांनो, जसं ग्रंथामध्ये सांगितलं आहे की प्रथम दिवशी एवढेच अध्याय वाचा, दुसऱ्या दिवशी एवढे एवढे अध्याय वाचा, त्याचप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. तुमच्या मनाने कमी जास्त ग्रंथ अध्याय वाचायचे नाही आहे. जसे दिले अनुक्रमणिका की आज एवढे एवढे अध्याय, दुसऱ्या दिवशी तेवढे अध्याय, तिसऱ्या दिवशी तेवढे अध्याय, तर तेवढेच अध्याय वाचायचे आहे, जास्त कमी करून कृपया करू नका. आणि असं आरामात 7 दिवस तुमचं गुरूचरित्र पारायण हे होत असतं. तदनंतर राहिला विषय गुरूचरित्र पारायण मांडणीचा. गुरूचरित्र पारायण मांडणी मी माझ्या प्रथम व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना दाखवली आहे, लाईव्ह दाखवली आहे. त्यातही काही कमी राहिलं असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटद्वारे सुचवा. आणि तसे मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगते, गुरूचरित्र पारायण मांडणी ही खूप सोपी आहे. गुरूचरित्र पारायण मांडणी करायच्या ठिकाणी तुम्ही स्वच्छ जलाने फरशी असेल तर पुसून घ्यायची आहे, सारवायची जागा असेल तर शेणाने सुंदर सारवून घ्यायचं आहे. तदनंतर तुम्ही गोमूत्र पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, पूजेच्या जागेवरतीही शिंपडायचं आहे. पाट किंवा चौरंग ठेवून त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. आपल्या दत्तगुरू महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो तिथे ठेवायचा आहे. महाराजांच्या उजव्या हाताला आपल्याला कलश स्थापना करायची आहे किंवा तुम्ही मध्यभागीही करू शकता. महाराजांच्या उजव्या हाताला कलश स्थापना करायची आहे. कुठली पूजा सुरू करत असताना मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असतं की प्रथमतः दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे, म्हणजे तिथे सकारात्मक ऊर्जेचा उत्कर्ष होत असतो. असं गृहीत धरतं की आपण दीपप्रज्वलन करून घेतलं आहे. तदनंतर आपण पाट ठेवून त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरून महाराजांचा, दत्तगुरू महाराजांचा फोटो ठेवला आहे. महाराजांच्या उजव्या हाताला तांदळाची छोटीशी रास टाकून त्यावरती आपण आपला सुसज्ज कलशाचं स्थापन केलं आहे. कलसामध्ये आंब्याचे 5 पाने किंवा नागिनीचे 5 पाने लावून घेतली आहे. कळशावरती सुंदर असं स्वास्तिक काढलं आहे. त्या कळशामध्ये 1 रुपया आणि सुपारी टाकून घेतली आहे. त्यावरती नारळ ठेवला आहे आणि असा आपण सुंदर कलश स्थापन केला आहे. तर नंतर कुठलीही पूजा म्हटलं तर आपल्या गणपती बाप्पांची स्थापना करावी लागते. 2 जोड म्हणजेच 2 पानांवरती विड्याचे असो किंवा आंब्याचे असो त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करा. गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करा. तदनंतर गणपती बाप्पांना आवडणारं गूळ खोबऱ्याचा प्रसाद त्यांना ठेवा. तदनंतर सुपारी वाटी म्हणजे खोबरा, सुपारी वाटी आणि खारीक हळकुंड ही 2 जोड विड्यांच्या पानावरती गणपती बाप्पाच्या शेजारी ठेवून घ्या. तदनंतर धूप दीप ओवाळून महाराजांचा कृपा आशीर्वाद मिळवा. तदनंतर अशा मांडलेल्या सुंदर गुरूचरित्र पारायण मांडणीसमोर सुंदर अशी रांगोळी घाला. अशा प्रकारे तुमची पूजा मांडणीही होईल. तदनंतर तुम्हाला काय नियम पाळायचे आहेत तेही तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल. गुरूचरित्र पारायण करत असताना परान्न घेऊ नका, हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा. तदनंतर बाहेरील बिस्किट वगैरे मैद्याचे पदार्थ कुठलीही वस्तू बाहेरची खाऊ नका. शक्यतो घरात बनलेलंच तुम्हाला 7 दिवस हे खायचं आहे. आणि बघा मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही खाऊ शकता, त्यामध्ये तुमचे 7 दिवस हे आरामात पार पडतात. देवाला मिळवायचं म्हटलं तर थोडे कष्ट हे पडतातच. तसंही महिला तर 9-9 दिवस उपवास करतात नवरात्रामध्ये, तसं तर काही आपल्याला उपवास करायचा नाही. 2 वेळेस आरामात आपण जेवण स्थापन केलं आहे. तर नंतर कुठलीही पूजा म्हटलं तर आपल्या गणपती बाप्पांची स्थापना करावी लागते. 2 जोड म्हणजेच 2 पानांवरती विड्याचे असो किंवा आंब्याचे असो त्यावरती गणपती बाप्पांची स्थापना करा. गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करा. तदनंतर गणपती बाप्पांना आवडणारं गूळ खोबऱ्याचा प्रसाद त्यांना ठेवा. तदनंतर सुपारी वाटी म्हणजे खोबरा, सुपारी वाटी आणि खारीक हळकुंड ही 2 जोड विड्यांच्या पानावरती गणपती बाप्पाच्या शेजारी ठेवून घ्या. तदनंतर धूप दीप ओवाळून महाराजांचा कृपा आशीर्वाद मिळवा. तदनंतर अशा मांडलेल्या सुंदर गुरूचरित्र पारायण मांडणीसमोर सुंदर अशी रांगोळी घाला. अशा प्रकारे तुमची पूजा मांडणीही होईल. तदनंतर तुम्हाला काय नियम पाळायचे आहेत तेही तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल. गुरूचरित्र पारायण करत असताना परान्न घेऊ नका, हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा. तदनंतर बाहेरील बिस्किट वगैरे मैद्याचे पदार्थ कुठलीही वस्तू बाहेरची खाऊ नका. शक्यतो घरात बनलेलंच तुम्हाला 7 दिवस हे खायचं आहे. आणि बघा मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही खाऊ शकता, त्यामध्ये तुमचे 7 दिवस हे आरामात पार पडतात. देवाला मिळवायचं म्हटलं तर थोडे कष्ट हे पडतातच. तसंही महिला तर 9-9 दिवस उपवास करतात नवरात्रामध्ये, तसं तर काही आपल्याला उपवास करायचा नाही. 2 वेळेस आरामात आपण जेवण करणार आहोत. तर नंतर राहिला प्रश्न महाराजांना नैवेद्य कशाचा दाखवायचा. आपण जे दररोज खाणार आहोत तर त्यामध्ये तर आपण कांदा लसूण वर्ज्य जेवण करणार आहोत, तर ते खूप शुद्ध असं जेवण असणार आहे. तोच नैवेद्य आपल्याला महाराजांना दाखवायचा आहे.
तो नैवेद्य महाराज आपण जे खाणार आहोत तो ज्या दिवशी जे बनेल तेच महाराजांना दाखवायचं आहे. प्रथम तुम्ही करणार गुरूचरित्र पारायण, तदनंतर तुमची पारायण वाचून झाल्यानंतर होणार दत्त महाराजांची आरती आणि आरतीनंतर तुम्ही दाखवणार आहात नैवेद्य. आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतर मित्रांनो लगेचच तो नैवेद्य उचलून घ्यायचा नाही. कमीत कमी 5 ते 10 मिनिटे तो नैवेद्य महाराजांसमोर असायला हवा आणि 5-10 मिनिटाच्या नंतर तुम्ही तो नैवेद्य उचलून स्वतः खायचा आहे. तेवढा नैवेद्यच तुम्ही नाही खायचा आहे, तुम्ही पोटभर जेवण करायचं आहे, दुसरे त्यामध्ये तुम्ही जेवण करायचं आहे, नाहीतर तेवढा नैवेद्यच खाऊन राहाल. आणि अशा प्रकारे आपल्याला परब्रह्मांचा सहवास घडणार आहे, तरी तो कोणीही चुकवू नका आणि सर्वांनी गुरूचरित्र पारायण करा. माझ्या सांगण्यात काही त्रुटी नक्कीच राहिल्याच असतील, कारण की मनुष्य म्हटल्यावर काही काही राहणार, काही काही चुकणारच. तर नक्कीच कमेंटद्वारे सुचवा. तुम्हाला काही प्रश्न राहिले असतील तेही मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आणि साक्षात परब्रह्मांची सेवा करायला मिळते आहे. खरंच मित्रांनो ती संधी चुकू नका. गुरुचरित्र पारायणाचे अनन्यसाधारण असे अनुभव आहेत, पण पारायण तुम्ही हे संकल्पपूर्वक करायला पाहिजे, हे महत्त्वाचं सांगायचं राहिलं. पारायण मांडणीनंतर तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करायचा आहे की तुम्ही हे पारायण कुठल्या कामासाठी करतायत. आणि तुम्हाला जर कुठलीही देवाकडे मागणी करायची नसेल तर तुम्ही फक्त सद्गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पारायण करत असेल तसंही तुम्ही सांगून आणि ते पाणी आपल्या तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. असा संकल्पपूर्वक आपल्याला पारायण करायचं आहे. बघा, तुम्ही केलेला संकल्प हा नक्कीच सिद्धीस जात असतो. पण पारायण करत असताना मित्रांनो गुरुमाऊली आपली परीक्षा घेत असतात. खूप साऱ्या अडचणी आपल्याला 1-2 दिवस बघायला मिळतात किंवा 1-2 दिवसानंतरही बघायला मिळतात. प्रत्येकाला वेगवेगळ्या दिवशी मिळेल. खूप थोड्याशा अडीअडचणी येतात, कारण की महाराज आपलं अंत बघत असतात की आपल्याला म्हणजे ते परिपूर्ण तयार करून घेत असतात की आपण हे सेवेसाठी किती उत्सुक आहोत, म्हणजे ते आपली परीक्षा घेतात. त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे, खसून जायचं नाही आहे. गुरुचरित्र पारायणाच्या वेळी शक्यतोवर कुणालाही शिवीगाळ वगैरे करू नका, कुणाचं वाईट होईल वगैरे असं मनामध्ये चिंतू नका. नाहीतर तुम्ही किती आत्मतेने गुरूचरित्र पारायण केलं, गुरुचरित्र पारायणच काय, तुम्ही भगवंताची कुठलीही सेवा जर केली आणि जर तुमच्या मनामध्ये वाईट भाव असेल, द्वेष असेल, राग तिरस्कार असेल कोणाविषयी, तर ती सेवा साफल्य होणार नाही. आणि गुरूचरित्र पारायण करत असताना जर तुमच्याकडनं बऱ्याचशा काही चुक्याही घडल्या, काही गोष्टी राहूनही गेल्या, पण तुमचं अंतःकरण जर शुद्ध असेल आणि तुम्ही जर महाराजांवरती मनातून प्रेम करत असाल तर महाराज तुमच्या चुक्यांकडे लक्ष देत नाहीत, तुमच्या असलेल्या प्रेमाचे ते भुकेले असतात. तर त्यामुळे जर गुरूचरित्र पारायण करत असताना एखाद्या नियमाचं उल्लंघन झालं चुकून, शक्यतो मुद्दामून होऊ देऊ नका. चुकून झालंच तर महाराजांकडे माफी मागा आणि झालेल्या चुकीवर जास्त विचार करत बसून टेन्शन घ्यायचं नाही आहे. खूप प्रसन्न असं अंतःकरण आपल्याला 7 दिवस ठेवून गुरूचरित्र पारायण हे करायचं आहे. झालेल्या चुकीसाठी महाराजांकडे क्षमा मागायची, बस क्षमा प्रार्थना झाली म्हणजे माऊली आपल्याला माफ करतातच. आणि खूप खूप असं आनंदाने आपल्याला गुरूचरित्र पारायण करायचं आहे. गुरूचरित्र पारायण करत असताना मित्रांनो माणसाचे सगळं सुख दुःख हरवून जातं. जर कधी खरोखर मनाने मन लावून जर आपण ते गुरुचरित्र वाचलं आणि गुरुवर जर श्रद्धा असेल तर आजकालच्या काळात आपण बघतोय की खूप असं स्ट्रेसफुल प्रत्येकाचं जीवन झालेलं आहे. खूप वेगवेगळ्या समस्यांना माणूस तोंड देतोय.
आणि असं त्याचं स्थिर असं चित्त नसतं. मे बी कदाचित काही लोकांचं असेल सुखाचे दिवस, तर ज्यांचे नाही आहे त्यांनी पण आणि ज्यांचे असेल त्यांनी पण खूप मनोभावे महाराजांची सेवा करा. ॲटलिस्ट आपल्याला कमीत कमी हे जे 7 दिवस साप्ताहिक पारायण आहे त्या दिवसात तरी आपण ज्यांच्या मागे दुःखी आहेत ते खूप निश्चिंत होऊन जातात, ते दुःख विसरून जातात आणि ॲटलिस्ट 7 दिवस तरी आपल्याला ते दुःखाचा प्रभाव जाणवत नाही. आपल्याला असं वाटतं की नाही, माझ्या आयुष्यात असो असले संकट पण माझ्या पाठीशी गुरुमाऊली आहेत, स्वामी महाराज आहेत, मला ह्या संकटांचं काही भीती वगैरे नाही आहे, अशी एक ताकद, एक एनर्जी आपल्यामध्ये निर्माण होते. हा माझा स्वतःचा पर्सनली अनुभव आहे. आणि आपल्याला माहीत असतं की आपल्या पुढे अशा समस्या आहे, असं आहे, तसं आहे, तरीही आपण त्या गोष्टींना घाबरत नाही. अत्यधिक हिमतीने आपण त्याला फेस करतो आणि म्हणतो की अरे ॲटलिस्ट मला 7 दिवस आता महाराजांचं सान्निध्य लादलं आहे, तर मला हे 7 दिवस तरी सुखात राहू दे, बघील पुढच्या पुढे जे काही प्रॉब्लेम आहे ते मी नंतर बघेल. आणि तुम्ही कमीत कमी तुमच्या आयुष्यातले हे 7 दिवस तरी सुखात घालवू शकता. तर साक्षात परब्रह्म आपल्या घरी येत असतात, तर त्यांचा मनोभावे आदर करा, गुरूचरित्र पारायण करा, नियम अटी काही चुकल्यास तर क्षमा प्रार्थना करा. माझ्याकडनंही काही सांगण्यात त्रुटी राहिली.